लोकसभा निवडणुकीतल्या भाजपच्या पराभवाची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी स्वीकारली आहे. तसंच त्यांनी उपमुख्यमंत्रीपद सोडण्याची सुद्धा इच्छा व्यक्त केली आहे. यासोबतच मान्सून आज महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता असून त्याच्या पुढच्या प्रवासाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तसंच T20 world cup मधल्या भारताविरोधी सामन्यापूर्वी पाकिस्तान संघाला मोठा धक्का बसलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकूयात. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 6 जून, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राजकारणाची. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात झालेल्या भाजपच्या पराभवाची जबाबदारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वीकारली आहे आणि यासोबतच आपलं उपमुख्यमंत्रीपद सोडण्याचा मानस देखील त्यांनी व्यक्त केलाय. फडणवीसांच्या या निर्णयाचा अर्थ काय आहे आणि याचा राजकीय परिणाम काय होईल, याचं विश्लेषण केलंय राजकीय विश्लेषक मृणालिनी नानीवडेकर यांनी. ऐकूयात.
महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाने भारतीय जनता पक्षाच्या पदरात घोर निराशा टाकली. खरं तर महायुतीचं कठीण आहे. शेतकरी असंतोष, पक्षफोडीचं राजकारण या सगळ्या मुद्द्यांमध्ये महाविकास आघाडीला लाभ आहे असं बोललं जात होतं, पण तो लाभ महायुतीच्या जागा इतक्या कमी येत आणि भारतीय जनता पक्ष 23 वरून 9 वर घसरेल इतका वाटत नव्हता. त्यामुळे अपेक्षित यश तर मिळालं नाही, पण अनपेक्षित पराभव पदरी आला याचं शल्य देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या चमूला वाटलं. आता याची नैतिक जबाबदारी माझी आहे असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी सरकारमधून मला मोकळं करा आणि पक्षासाठी मला काम करू द्या अशी विनंती केंद्रीय नेतृत्वाला केली. त्यापूर्वी शिंदे सरकार जेव्हा आलं होतं तेव्हा देखील त्यांनी बाहेरून मी या सरकारला मदत करीन अशी इच्छा व्यक्त केली होती, पण त्यावेळेला केंद्रीय नेतृत्वाने जाहीर आदेश देत त्यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायला लावलं होतं. त्यामुळे ते बऱ्यापैकी दुःखी आहे. आता मोठे प्रयत्न करूनही जे अपयश पदरी आलेलं आहे, जागांबाबत तर ते मोठंच म्हणावं लागेल. तो ठप्पा, तो डाग पुसून काढण्यासाठी देवेंद्र फडणवीसांना संयुतीनिशी रिंगणात उतरायची इच्छा दिसते. या इच्छेला जनता कसा प्रतिसाद देईल हा पुढचा प्रश्न, पण त्यांना प्रयत्नात तर कुठे कसूर ठेवायची नाहीच आहे. त्याच वेळेला हे जे काय सरकार महाराष्ट्रात तयार झालेलं आहे ते सरकार काही निर्णय घेऊ शकला नाही तर त्या निर्णयांचा त्यांना भाग राहायचा नाही. हे फडणवीसांचं एका अर्थाने चातुर्य आहे. मला असं वाटतं पदावरून खाली उतरायची इच्छा मान्य झाली तर ते महाराष्ट्राचा दौरा करतील. चंद्राबाबू नायडू, त्यानंतर खुद्द पंतप्रधानपदी असलेले नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये जनयात्रा काढून मोठ्या प्रमाणात लोकांशी संवाद साधला होता.
फडणवीसांना आपण लोकनेते आहोत दाखवायची सध्या इच्छा दिसते. मराठा समाजासाठी आरक्षण देणं, त्यासाठी वेगळा प्रवर्ग निर्माण करणं, हे सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकवणं, असे अनेक वेगळे आणि प्रगतिशील निर्णय घेऊनही या समाजातले काही नेते फडणवीसांना दोष देतात असं त्यांच्या समर्थकांना वाटतं. त्यामुळे एवढे प्रयत्न केल्यानंतरही जर पदरी निराशा येत असेल आणि त्यापेक्षाही जास्त म्हणजे एखाद्या टीकेचं लक्ष व्हावं लागत असेल तर त्यापेक्षा मी सरकारचा भाग राहत नाही, मी पक्षाचं काम करतो, असं काहीसं गणित फडणवीस यांच्या या भूमिकेमागे दिसतं. गेल्या 2-3 महिन्यांपासून ते निवडणुकीत महायुतीला यश मिळावं यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत होते. पदावर गेल्यामुळे जनसंपर्क कमी होतो असंही कदाचित त्यांना वाटत असेल. आज भारतीय जनता पक्षाला गुण आणि दोषांसकट फडणवीसांएवढा महत्वाचा नेता महाराष्ट्रात नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे शीर्षस्थ नेते त्यांच्या या भूमिकेबद्दल काय मत नोंदवतात यावर महाराष्ट्राचं पुढचं चित्र तर अवलंबून आहे भाजपसाठी.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे केंद्रातल्या सत्ता स्थापनेची. लोकसभा निवडणुकीत बहुमताचा आकडा पार केल्यानंतर आता एनडीएकडनं सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू झालेल्या दिसत आहेत. या दरम्यान दिल्लीत झालेल्या एनडीएच्या बैठकीत नरेंद्र मोदी यांची एनडीएच्या नेतेपदी निवड करण्यात आली. तसंच सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी राष्ट्रपतींनी त्यांना 7 जूनची तारीख सुद्धा दिली आहे. त्यामुळे मोदी हे सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीत भाजप प्रणित आघाडीनं 293 जागा जिंकल्या आहेत आणि दुसरीकडे विरोधकांच्या इंडिया आघाडीच्या वाट्याला 232 जागा आल्या आहेत. एनडीएकडे बहुमतासाठी आवश्यक असलेल्या 272 पेक्षा अधिक संख्याबळ असल्यामुळे राष्ट्रपतींकडनं मोदी यांना सरकार स्थापन करण्याचं निमंत्रण दिलं जाणार आहे. एनडीएच्या बैठकीनंतर 7 जून रोजी एनडीएचे नेते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेणार आहेत. राष्ट्रपतींनी त्यांना भेटण्यासाठी वेळ दिली असून यावेळी एनडीएचे प्रमुख नेते मिळून राष्ट्रपतींकडे सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मान्सूनची. गोव्यात दाखल झालेले नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सून आज तळ कोकणात दाखल होणार असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. गोव्यात मंगळवारी दाखल झालेल्या मान्सूननं बुधवारचा मुक्काम सुद्धा तिथेच केलाय. पुढच्या वाटचालीसाठी पोषक वातावरण असल्यामुळे मान्सून महाराष्ट्रात आज हजेरी लावेल असं हवामान खात्यानं स्पष्ट केलंय.
गोव्यात दाखल झालेला मान्सून अवघ्या काही तासातच तळ कोकणात सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसंच महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. तर येत्या सोमवारपर्यंत विदर्भाचा काही भाग वगळला तर बहुतांश महाराष्ट्रात मान्सूनची प्रगती होणार आहे असे संकेत हवामान खात्यानं दिले आहेत. याबरोबरच आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वारे, विजांसह पूर्वमोसमी पावसाचा सुद्धा इशारा देण्यात आला आहे. तसंच राज्यात उन्हाचा चटका कमी होऊन ढगाळ वातावरण आणि उकाडा कायम राहण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात राजकारणाची. नुकतंच समोर आलेल्या लोकसभा निवडणुकींच्या निकालामधनं अगदी निवडणुकीच्या तोंडावर भाजपत प्रवेश केलेल्या नेत्यांना मतदारांनी नाकारल्याचं समोर आलं. काँग्रेसचे नेते रवनीत सिंग बिट्टू हे राहुल गांधी यांचे विश्वासू म्हणून ओळखले जात होते. निवडणुकीपूर्वी त्यांनी पक्ष बदलला, पण मतदारांनी मात्र त्यांना स्वीकारलं नाही. यासह पंजाबमधल्या पटियाला इथल्या काँग्रेसचे खासदार परनीत कौर सिंग, जालंधरचे आपचे खासदार सुशील कुमार रिंकू, बहुजन समाज पार्टीचे उत्तर प्रदेशातले आंबेडकर नगर मतदारसंघाचे खासदार रितेश पांडे, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यामुळे अमरावती इथून निवडून आलेल्या अपक्ष नवनीत राणा, हरियाणातील अशोक तंवर, राजस्थानमधील नागनौरमधल्या भाजपच्या उमेदवार ज्योती मिर्धा या सगळ्यांना सुद्धा आपापला पक्ष सोडून निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश करणं महागात पडलंय, कारण या सगळ्यांना निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे टीव्ही संबंधीची. लवकरच टीव्ही पाहण्यासाठी जास्त पैसे मोजावे लागतील, कारण Disney Star, Viacom 18, Zee Entertainment आणि सोनी पिक्चर नेटवर्क्स यांच्या सबस्क्रिप्शन्सचे दर हे वाढण्याच्या तयारीत आहेत. याचा थेट परिणाम सामान्य नागरिकांच्या खिशावर होणार असून टीव्ही सबस्क्रिप्शनचे दर 5 ते 8% वाढू शकतायत. ट्रायनं दर वाढीसाठी लोकसभा निवडणुकांपर्यंत थांबवण्यास सांगितलं होतं, पण आता लोकसभा निवडणुका पार पडल्यामुळे टीव्ही चॅनल्सचे दर कधीही वाढू शकतात. चालू वर्षात जानेवारीमध्ये सगळ्या मोठ्या प्रसारकांनी त्यांच्या चॅनलच्या दरात 10% वाढ केली होती आणि वायकॉम 18नं सगळ्यात जास्त म्हणजे 25% दर वाढवले आहेत आणि आता पुन्हा दर वाढ होण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेट वर्ल्ड कपची. T20 world cup 2024 मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात 9 जून रोजी सामना होणार आहे. या सामन्याकडे जगभरातल्या क्रिकेटप्रेमींचं लक्ष लागलेलं आहे. मात्र या हाय व्होल्टेज सामन्यापूर्वीच पाकिस्तानला एक मोठा झटका बसलाय. पाकिस्तानचा स्टार ऑलराऊंडर खेळाडू इमाद वसीम हा दुखापत झाल्यामुळे 6 जून रोजी होणाऱ्या अमेरिकेविरुद्धच्या सलामीच्या सामन्यात तो खेळू शकणार नाहीये आणि त्यानंतर पाकिस्तानला 3 दिवसांनी भारताचा सुद्धा सामना करावा लागणार आहे. अशा स्थितीत इमादची ही दुखापत पाकिस्तानसाठी वाईट बातमी ठरू शकते. इमादच्या अनुपस्थितीमुळे पाकिस्तानच्या संघात अमेरिकेविरुद्धच्या कामगिरीवर परिणाम होऊ शकतो आणि सोबतच भारताविरुद्धच्या सामन्यात सुद्धा त्याची कमतरता भासू शकते.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. मराठी चित्रपट आवडीनं पाहणाऱ्या प्रेक्षकांसाठी एक खास नवीन चित्रपट लवकरच भेटीला येतोय. या चित्रपटाचं नाव आणि अन्य बाबी जरी गुलदस्त्यात असल्या तरीही यामध्ये अंकुश चौधरी, सई ताम्हणकर, स्वप्नील जोशी आणि संजय जाधव ही टीम पाहायला मिळणार आहे आणि त्यामुळे प्रेक्षकांची उत्सुकता चांगलीच वाढली आहे. दुनियादारी या हिट चित्रपटानंतर त्याच चित्रपटाची ही टीम पुन्हा नवीन चित्रपट घेऊन येते. याची पूर्वतयारी सुरू झालेली आहे आणि ही टीम प्रेक्षकांना 11 वर्षांनंतर एकत्र पाहायला मिळणार आहे. या नव्या चित्रपटाचे दिग्दर्शक संजय जाधव आहेत, तर निर्माते स्वाती खोपकर, अमेय खोपकर, नानूभाई जयसिंघानी आणि निनाद बत्तीन हे आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.